नमस्कार मंडळी, कोकण एक ओढ या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज माझा पहिलाच मिनी ब्लॉग आहे. तर आम्ही चाललो आहे काटलं शोधायला. तर बघू आता किती काटलं भेटत आहेत. माझ्याबरोबर हा बारका भाऊ दोघंजण आहेत बघा. नमस्कार मंडळी, बघा तर आता भेटले आपल्या भावाला एक काटळाची वेळ. तर कशी असते दाखवतो तुम्हाला काटळ फळ. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आहे की ते मोठं झाल्यावर कांद्यामध्ये परतून वगैरे भाजी एवढी छान सुरेख होते ना, मस्त लागते.
खूप चविष्ट लागतात.
एक रानभाजी ही फक्त पावसाळ्यातूनच भेटते, बाकी व्यतिरिक्त भेटत नाही. मुंबईला ते शंभर रुपये पाव किलो याप्रमाणे भेटतात. त्यामुळे मंडळी, ती काटळाची वेळ तुम्ही उलटी परतलात तर ती ती मरते. त्यामुळे हाताळताना व्यवस्थित हाताळा, म्हणजे ती मरणार नाही आणि ते फळ पण कुसणार नाही. फक्त परत भावांना वेळ दिसली आहे, त्याला आहे का बघतायत. त्यांना पण असे छोटी छोटीच काटळं आहेत, अजून त्यांना मोठी व्हायला वेळ लागेल.
आणि त्याच्यात पण दोन प्रकार असतात, नर आणि मादी. मादी.
तर काटळ्याच्या वेळीमध्ये असे दोन प्रकार असतात, मेल म्हणजे हा नर आणि ही असते ते फिमेल, ज्याला काटळ म्हणजे भाजी पकडते, असे फळं येतात त्याला, त्याला काटळे असे म्हणतात.
असे असे असते ते नर. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता जोरदार पाऊस आलेला आहे. तर आम्हाला नशीब आम्ही छत्र्या घेऊन आलो होतो, तर आम्हाला आता छत्रीत राहावं लागतंय. आम्ही चाललो आता ती भाजी काटलाच्या शोधात.
अजून पाऊस पण नाही भेटला का?
तर मित्रांनो पाहू शकता आम्हाला एक वेल भेटली आहे. रोशन बघतोय आता.
आणि त्याला पण छोटीच काटले आहेत, मोठी अशी आम्हाला हवी तशी भेटत नाही आहेत.
आम्हाला आम्हाला ज्या साईज
बघू आता, पावसाने पण जोर धरलाय, खूप मोठा आला आणि आम्ही तिघं आहेत आणि दोघांनीच छत्री आणले फक्त. आता आम्ही झाडाखाली जाऊन थांबतोय.
मित्रांनो बघा इथे काटलेच्या तीन चार वेळे आहेत. तर रोशन बघायला गेलाय.
तर रोशन बघायला गेलाय, भेटतोय का त्याच्यावर. तर फुलं तर दिसत आहेत त्यांना, छोटी छोटी फळं आहेत, त्याच्यात तो वेळ रापून बघतोय की मोठी आहेत की छोटी आहेत ते. आणि पावसाने पण जरा उसंत घेतलाय, त्यामुळे तो कमी झालाय. तर त्याला काय म्हणण्यासारखे काटळ दिसत नाहीयेत. या भाजीला आमच्या इकडे कोकणात काटळं पण काही ठिकाणी करटुल्ले असेही म्हणतात. नमस्कार मंडळी, ते दाखवतो या कशी असतात फळं. ही बघा, ही अशी मोठी होतात, पण ह्यापेक्षा मोठी होतात. मला दाखवतो भेटली तर ते घेतो मी काढून. चालतंय. आहेत बघतो अजून भेटतायत का, पण बाकीची सगळी छोटी छोटीच आहेत, तुम्ही बघू शकता.
आता सीझन गेला आहे.
सीझन वारीलाच ते जातात, पावसाळ्या व्यतिरिक्त ते कधी भेटत नाही. हे इथे आहेत पण ते छोटे आहेत खूप.
चला.
व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.
बघा आम्हाला काटूल भेटलंय
अजून एक बघ कसं मोठं आहे एकदम.
रोशनने एक काढलंय.
आणि हे काढलंय. अशी आमच्याकडे आता सध्या तरी एवढी काटले जमा झाले.
तीन काटलं जमा झाले.
तर चला.
ही एवढी मोठी काटलं होतात. आम्हाला नंतर खूप भेटली, पण पावसामुळे व्हिडिओ काढता आला नाही. बघू शकता एवढी भेटली आम्हाला काटलं.